नमाज पठण करते त्यांच्या मागं आणि ह्या ठिकाणी त्यांना ते ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये दोन फुटाचा खड्डा हां आहे, सगळं बांधलेलं आहे आणि सगळे जे भिंतीचे फरशी फुटलेली आहे, वरी फॅन सुद्धा हे सगळे मोडकडे झालेले आणि पूर्ण वायरिंग सुद्धा पूर्ण छतावर ह्या स्फोटामुळं सगळं भेगा पडले तिथे.
काय नेमकी परिस्थिती आहे सध्याची?
नाही, आज ही जी घटना घडली ती दुर्दैवी घटना आहे.
ए, थांबा ना
हा विध्वंसक प्रकार ज्यांनी कुणी केला आहे त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही सर्व गावकऱ्यांची म्हणणे. दोन्ही समाजाचे लोक एकत्रित येथे आहेत. आता तुम्ही इथं सगळे बघतात शांततेचं वातावरण, हे समाज कंटक आहेत. हे काही कुणी एक सामाजिक समीकरण नाही किंवा ह्याचा वेगळा अर्थ घ्यायची गरज नाही आहे. आज इथं ही गाव एवढं गुन्ह्या गोविंदाचं आहे. दोन्ही समाज एकत्रितरित्या उत्साह उद्याचा उद्याचा ईदचा प्रोग्रामसुद्धा एकत्र करतायत आणि आज पाडव्याला सुद्धा एकत्र असणारे हे दोन्ही समाज एकत्र येऊन करतात. आता दोघांची मागणी आहे की जो कोणी ह्याच्यात आणखी राहिलेले आरोपी आहेत, एक आरोपी जी पकडलेत, राहिलेल्या आरोपीला सुद्धा लवकर अटक झाली पाहिजे. आणि ती मी आता पोलीस यंत्रणा ॲडिशनल एस पी पण आहेत, त्यांना सांगणार आहे की अर्जंट त्यांना पकडा आणि शंभर टक्के ती शासन पोलीस यंत्रणा त्याच्या पद्धतीने मार्ग काढेल असं वाटतं. बाकी गावचा सलोखा एकदम व्यवस्थित आहे.
बाप्पा, सोशल माध्यमावरती काही अफवा पण पसरतात, त्याच्यासाठी काय आव्हान करताय नेमकं?
नाही, मी आपल्या सर्व वाहिन्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जनतेला सर्वांना विनंती करणार आहे की बीड जिल्ह्याची अगोदरच परिस्थिती खूप विचित्र आहे. आजच्या या घटनेनं आणखी वेगळे वेगळे प्रकार समोर येत येतील तरी माझं म्हणणं आहे की कुणी खोटे अफवा पसरू नये. आज माझ्यासोबत या गावातील दोन्ही समाज आता इथं दिसत आहे तेवढा सर्व दोन्ही समाज सर्व हिंदू असेल, मुस्लिम असेल किंवा आणखी जे ऑल जेवढे समाज आहेत तेवढे सर्व एकत्र आहेत आणि अगदी गुन्ह्या गोविंदाने. तुम्ही सर्व माध्यमांना सुद्धा माझ्या विनंती की असा एखादा खोचक प्रश्न विचारून तिथं तणावाचं वातावरण आहे का, तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे असं मलाच विचारलं जा गेलं आता म्हणून सांगतो. माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना की वातावरण एकदम शांततेचं आहे आणि लोकांतून शांततेचं, जी आता इथं काही तोड जी घटना घडली, ज्याने नुकसान झालं ती सुद्धा त्यांनी लवकर स्ट्रक्चर बांधकाम करून आता तुम्ही पण पाहणी केली ती घेत आहेत आणि लोकांचा सर्व गावकऱ्यांच्या एकजुटीने हे सर्व आणि उद्याच्या ईदला सर्व समाज इथं असतात, म्हणजे एकच समाज म्हणून मुस्लिम समाज तर आहेच, पण बाकी अदर समाज पण इथं येत आहेत. त्याच्यामुळं कुठलेही काही अफवाला बळी कुणी पडू नये आणि असं नाही असं मला वाटतं.
बाप्पा, या प्रकरणात पोलीस.